भालेराव ज्युनिअर सायन्स कॉलेज एकोणीसशे त्र्याण्णव व पंच्याण्णव बॅचचे रियुनियन जल्लोषात संपन्न. भालेराव ज्युनियर सायन्स कॉलेजच्या एकोणीसशे त्र्याण्णव व पंच्याण्णव बारावी बॅचच्या विद्यार्थ्यांचा तीस वर्षानंतरचा रियुनियन सोहळा चौदा सप्टेंबर रोजी केळवद रोडवरील स्प्रिंग व्हॅली येथे उत्साहात पार पडला. कार्यक्रमाची सुरुवात भालेराव गुरुजींच्या पुतळ्याला माल्यार्पण करून गुरुजनांप्रती कृतज्ञता व्यक्त करत झाली. त्यानंतर आठवणींना उजाळा देणारे खेळ, गाणी, धमाल, टायटल वितरण अशा विविध कार्यक्रमांनी वातावरण रंगून गेले. जुन्या मैत्रिणींनी मनसोक्त गप्पा मारत जुन्या दिवसांच्या आठवणींना ताज्या करत एकमेकांचा सहवासाचा मनमुराद आनंद लुटला. तीस वर्षानंतर एकत्र जमलेल्या मित्रमैत्रिणींच्या चेहऱ्यावरचा आनंद आणि उत्साह पाहण्यासारखा होता. आज पुन्हा आपण कॉलेजच्या दिवसात परतलो आहोत, अशी भावना अनेकांनी व्यक्त केली. या रियुनियनचं आयोजन अविनाश नागपुरे, रुपेश सुपरटकर, किशोर अंतुरकर, प्रफुल्ल चंदनखेडे, डॉक्टर प्रशांत कळमधाड, किशोर ठाकरे, शीतल मोहतकर व विशाखा तांबे यांनी केले होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचलन विशाखा तांबे आणि शीतल मोहतकर यांनी करून कार्यक्रमाला चार चांद लावले. कार्यक्रम कार्यक्रमाला हजर असलेले शांताराम जोशी, अरुण कळंबे, सुरेंद्र कोमुजवार, अर्चना कोहळे, सीमा गुरटकर, प्रज्ञा मोवाडे, अंजू राय, धीरज ठाकरे, अमोल कोल्हे, यशपाल डहाके, मीना महाजन, प्रशांत वानखेडे, प्रीती ठाकरे, डॉक्टर चौधरी. कार्यक्रमाच्या शेवटी भालेराव कॉलेजचे प्रकाश काकडे सर यांना श्रद्धांजली वाहण्यात आली आणि पुढील वर्षी पुन्हा भेटू या अशा आश्वासनासह सोहळ्याची सांगता करण्यात आली. CT India News साठी तालुका प्रतिनिधी अनुप पठाणे, सावनेर.